काय किती ओढतंय बघा की. सोन्या सोन्या 2 नंबरचे मानकरी आहेत आजच्या मैदानातील होळीच्या गावच्या, दोन्ही उर्फ सोन्या. आजच्या होळीच्या गाव मैदानातील 1 नंबरचा मानकरी मामा बाच्चे जुगलबंदी. नमस्कार, आता 1 नंबर केलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर घरची गाडी सलग 7 मैदान एक नंबर राहिली.
आता हे 7वं मैदान आहे.
7वं मैदान सलग एक नंबर.
हा गुलाल कुणाला अर्पण करताय आजचा?
तो गुलाल आमच्या सगळ्या वीर महाराजांना अर्पण करणार.
कुशेगाव.
कुशेगाव.
ड्रायव्हर, तुम्ही कशी गाडी आणली आज?
गाडी काय गाडीच पडली, त्यामुळे काय.
आज आनंद कसा वाटतोय?
आनंद आता काय सलगच चाललंय, 6 महिना 6वं मैदान एक नंबर केलं.
आणि आता हे 7वं मैदान. हे आहेत विजय जाधव सुट्टी मेकर. कशी गाडी आज सुटली?
गाडी चांगल्या बाबतीत सुटली.
सुट्टीला काय अडचण?
नाही नाही, काय नाही, दोन्ही ठाम उभी राहिलेली व्यवस्थित सगळी.
गाव मैदानातील 2 नंबरचे मानकरी आहेत शेनवडीकराचा दोन्ही उर्फ सोन्या आणि त्याच्या जोडीला विसापूरकरांचा कार्तिक.
विसापूरकरांचा कार्तिक.
कशी गाडी पळाली आता?
एक नंबर, म्हणजे हीच करायसारखी.
ड्रायव्हर कोण होतं?
सोन्या ड्रायव्हर कनेरखेड.
आता आजचा आनंद कसा वाटतोय काय?
आनंद काय काय
सलग तिसरा.
5 दिवसात. हा.